आज आपण कांद्याच्या पातीची पौष्टिक अशी भाजी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. मुगाची डाळ ह्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ घेऊ शकता. हिरवी मिरची आणि लसूण आलं ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे आणि कांद्याची पात आपण बारीक चिरून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया मोठं. त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा करून घेतला होता तो टाकून घेऊ. हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा व्यवस्थित परतला आहे आपण दोन मिनटं. त्यामध्ये आता आपण मुगाची डाळ टाकून घेऊ. तुम्ही या मुगाच्या डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळसुद्धा टाकू शकता. त्यानंतर ही जी धुवून घेतलेली कांदा पाते ते टाकून घेऊया. पुरतं मीठ. आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण ह्याला पाच ते सात मिनिटं एक वाफ काढून घेऊया, जराशी शिजवून घेऊया डाळ आपण. त्यासाठी बारीक गॅसवर झाकण लावून ठेवून देऊया आपण. बघा, मी तुम्हाला आता झाकण काढून दाखवते. आपण त्यामध्ये थोडं पण पाणी टाकलं नव्हतं तरी आपल्या भाजीला पाणी बघा किती सुटलं आहे. आणि करायलाही खूप सोपी आहे आणि पटदिशी होणारी आहे. तुम्हाला फक्त आपण हरभऱ्याची डाळ जर टाकायची म्हटली तर ती एक दोन तास तरी आधी भिजवायला पाहिजे, कारण की ती खूप पचायलाही ह-, जड असते आणि लवकर शिजत नाही. जशी मुगाची डाळ तुम्ही आपण करायच्या आधी पाच दहा मिनिटं जरी भिजवली तरी ती डाळ लगेच शिजते आणि खायलाही छान लागते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता. मी काहीच टाकणार नाही कारण मला नुसतीच अशी भाजी ही खायला आवडते. भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊया, सर्व करून घेऊया. करायलाही एकदम सोपी आणि खायलाही एकदम अतिशय रुचकर लागणारी ही कांद्यापातीची भाजी आज आपल्यासाठी खाण्यासाठी तयार आहे.